चालकाचा डोळा लागल्याने राष्ट्रीय महामार्गावर ट्रकखाली पाठीमागून घुसली इकोस्पोर्ट कार, एकाचा मृत्यू. कराड मलकापूर हद्दीत झाला बुधवारी रात्री भीषण अपघात. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड मलकापूर हद्दीत झाडाखालचा वडापाव या ठिकाणी बुधवारी मध्यरात्री कराड ते कोल्हापूर लेनवर चालकाचा डोळा लागल्याने इकोस्पोर्ट कार डायरेक्ट ट्रकखाली घुसली. यामध्ये इकोस्पोर्ट कारमधील एकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात इकोस्पोर्ट कारचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. या घटनेची माहिती मिळताच कदम क्रेन सर्व्हिसचे सुनील कदम, राहुल कदम यांच्यासह महामार्ग कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. कदम क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त वाहन बाजूला करण्यात आले. त्यानंतर महामार्ग कर्मचाऱ्यांनी विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. SPoriginative Sunil Parit, Karad.